नमस्कार. आज मी अशाच एका नवीन मैत्रिणीची ओळख करून देणार आहे.
हा या.
तिचं नाव आहे कांचन. आम्ही तिला कांचनताई म्हणतो. आणि अगदी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिचं पूर्ण आयुष्यच हिरावून घेतल्यासारखं झालं. तर चला तर मी तुम्हाला कांचनताईंची भेट घालून देते.
माझी सून शिवा.
हॅलो, कशी आहेस?
हाय. बरी, तुमची कृपा आहे.
बरं, ह्या आहेत कांचनताई आणि बरेच वर्ष झाले शांतीबनमध्ये राहत आहेत. खरं तर त्यांची ओळख मला खास करून दे- देण्याची इच्छा आज का झाली म्हणजे मागच्या व्लॉगिंगमध्ये पण मी त्यांचा व्हिडिओ शेअर केला होता, पण आज मी खास त्यांच्यासाठी काहीतरी एक मदत मागणार आहे, कारण खरोखरच गरज आहे. कारण कांचनताईचं एज खूप नाही आहे, अगदी किती कांचनताई वय तुझं?
थर्टी फाईव्ह.
अगदी थर्टी फाईव्हच आहे, म्हणजे तसं म्हटलं तर कमीच आहे. आणि तिचं ह्या ॲक्सिडेंटमध्ये, ज्योती एकदा हे दाखव पायाचं पूर्ण, ह्या तिचं पूर्ण मांडीपासून ते गुडघ्याच्या खाली म्हणजे टिबियापर्यंत पूर्ण फ्रॅक्चर्स आहे. आणि या फ्रॅक्चर्सने मी असं म्हणेल तिचं पूर्ण आयुष्य हिरावून घेतलं. कारण हा जो ॲक्सिडेंट आहे तो इतका मेजर आणि खूप मोठा झाला होता, कारण ती हॅपी थॉट्सची टीचर आहे, ती स्टुडंटला शिकवत होती आणि क्लासेस घेत होती, पण स्टुडंटला गाडीवर घेऊन जाताना तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. नशिबाने त्या स्टुडंटला विशेष काही लागलं नाही. आता शांतीबनमध्ये गेले दोन तीन वर्ष ती राहते, त्यामुळे तिची प्रत्येक गोष्ट ती मला किंवा आमच्या इथल्या स्टाफला शेअर करते आणि कोणी नवीन आलं तरी आम्ही हिस्ट्री घेतोच. तर कांचनताई जेव्हा आल्या होत्या तेव्हा तिची परिस्थिती म्हणजे मला त्यांच्याकडे पाहून असं वाटलं की फार वीक आहे, म्हणजे आत्ता तरी ती हेल्दी दिसतीये, हो ना?
अगदी.
ती इतकी वीक झाली होती, म्हणजे ह्या पायावरचं मच्छी सोलल्यासारखी पूर्ण स्किन झाली होती.
अगदीच.
म्हणजे मला त्यांच्याकडे बघून असंच वाटलं की ही जगती का जातीये, म्हणजे खरोखर असं वाटलं. आणि सगळ्यात नवल म्हणजे ना एक गोष्ट असं वाटलं की नुकतंच मॅरिड लाईफ होतं न्यूली, आणि त्या सिच्युएशनमध्ये त्यांना, कारण त्यांची पूर्णपणे श्रद्धा शंकर महाराजांवरती आहे. आपलं जे तू थोडी माहिती सांगतेस का?
नमस्कार, मी कांचन मधुकर गोडसे. मी शांतीबन नर्सिंग होममध्ये, शांतीबन ओल्ड एज होममध्ये साडेतीन ते चार वर्ष आहे. अगदी अवस्था माझी बेकार होती. बेकार म्हणजे माझी फक्त हाडं होती आणि खूप मेजर ॲक्सिडेंट माझा झाला होता. संचेतीमध्ये डॉक्टरनी सांगितलं की ही फक्त बारा तास जगेल, त्याच्यानंतर ती जगणार नाही. पण माझे गुरु शंकर बाबा महाराज आणि मी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचर आहे, तर माझे गुरु श्री श्री रविशंकरजी, तर आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचरही आहे मी. पण एवढा सगळा स्पिरिच्युअल बॅकग्राऊंड असूनसुद्धा मी प्रचंड म्हणजे प्रचंड डिप्रेशनमध्ये गेले होते. अनिता देवकर मॅमनी मला खूप सपोर्ट केला डिप्रेशनमधनं वर येण्यासाठी. आणि माझ्या आता पायातला रॉड काढणं खूप नेसेसरी आहे. एक वर्ष झालं पूर्ण माझी हाडांची जुळण झाली आहे, पण पस इन्फेक्शन होतं रॉडमुळे. तर माझ्या पायातली रॉड काढण्यासाठी मला तुमच्याकडनं खूप सारी मदत हवी आहे आणि जेन्युइन मदत हवी आहे. तर प्लीज मला हेल्प करा आणि प्लीज मला तुम्ही कॅश ह्या मार्गांनी सपोर्ट करा प्लीज प्लीज.
खरं कांचनताई ज्या मदत मागतायत ती अगदी साहजिकच आहे, कारण सगळ्यात मेन म्हणजे वाईट अवस्था अशी होती की जेव्हा तिची जी मॅरिड लाईफ होतं ते सडनली ॲक्सिडेंट झाला आणि जिथे ॲक्सिडेंट झाला जेव्हा ती पावलावर उभीच राहू शकत नाही आहे, कारण मांडीपासून जर पायापर्यंत हाड फ्रॅक्चर झालं तर म्हणजे तिचा ॲक्सिडेंट एवढा मेजर होता की हाडांची झीज झाली होती, हाडांचं तुकडे तुकडे पडले होते. कारण हे जे सिच्युएशन आहे ह्याला फिक्सिटर असं बोलतात आणि आधी पूर्ण हाडं जुळवली जातात ह्याने आणि त्याच्यानंतर अजून एक ऑपरेशन असतं की रॉड टाकणं. तर आता ह्या दुसरं ऑपरेशन जे आहे ते रॉड टाकून दुसरं ऑपरेशन करणार आहे. पण खरं आता मी हिला खूप वेळा सांगितलं कांचनताईला की बाबा तू रॉड काढून घे काढून घे, पण इथून हॉस्पिटलाइज तिच्यासोबत राहणं ती खूप लॉंग प्रोसिजर आहे, आम्ही ती सुद्धा करायला तयार आहे. पण तिची जी मानसिक तयारी आहे की मला जायचं आहे, मला ते रॉड काढून घ्यायचं आहे, मला फॉलोअप घ्यायचं आहे, ती आमचं कोणाचं ऐकत नाही आहे, बरोबर ना? म्हणजे मी तिला विचारलं ना, हो जाणार आहे करणार आहे एवढंच सांगते. पण कसं होतं जेव्हा तो रॉड खूप काळ तिथे राहिला ना, ऑलरेडी हाडं बऱ्यापैकी जुळली आहे, पण फॉलोअप घेणं आणि बाकी पुढची प्रोसिजर करणं, कारण माझी इच्छा आहे की ती वया पस्तीसाव्या वर्षी अशी जागेवर बसून आपण बघू नाही शकत, एवढी young lady, active lady, educated lady आणि अशा अवस्थेत आपण नाही बघू शकत. म्हणजे मी तिला नेहमीच तिचं फॉलोअप घेत होते, काय झालं काय झालं, डॉक्टरांशी बोलणं झालं का. तिची महाराजांवरती इतकी श्रद्धा आहे की जे काही माझे पायाचं होईल ते महाराजच बघतायत आणि महाराजच मला ठीक करणार आहेत. आणि खरोखर तिची जी श्रद्धा आहे ती अगदी मनापासून आहे, म्हणूनच आज ती या जगात आहे असं मी म्हणेल.
अगदीच.
कारण जेव्हा ती आली होती तेव्हा सिच्युएशन खूप खराब होती. माझ्याकडे त्यावेळेचे व्हिडिओ किंवा फोटोज नाही आहे, कारण त्या गोष्टीला तीन वर्ष झाले आणि ती इतकी वीक होती म्हणजे काहीच नव्हतं शरीरामध्ये, अशा अवस्थेत ती आली होती. घरी दोघं नवरा बायको राहतात, नवऱ्याला जमलं नसतं कारण संडास बाथरूम सगळं जागेवर कसं काढणार ह्याही अवस्थेत, म्हणजे आत्ता तरी ती उठून बसतीये, ती सिच्युएशन अशी उचलून आणल्यासारखी अगदी सापळाच अशी होती. आणि वाईट अवस्था म्हणजे सगळ्यात म्हणजे त्या पायापेक्षा किंवा त्या ॲक्सिडेंटपेक्षा सगळ्यात दुःख म्हणजे मी तिचं स्वतःहून सांगते की न्यूली मॅरिड नवरा आणि बायको राजा राणीचा छान संसार चालू होता आणि जसं म्हणतात ना भातुकलीचा खेळ राहिला राजा आणि राणी मध्येच तो खेळ तुटला आणि तिचं आयुष्य तिथे स्टॉप झालं. पण मी असं नाही म्हणणार ते स्टॉप नाही झालं, ते अजून खूप छान आयुष्य जगू शकेल, पण आपण पायाचं फॉलोअप, पायाचं ऑपरेशन सगळं काही झालं तर ती पुन्हा पायांवर चालेल. ही मी खरंच तर तू तर म्हणजे मला असं म्हणायचं महाराजांमुळेच आज ताई या जगात आहे, कारण जेव्हा ती आली होती तेव्हा ती खूप वीक होती, शरीरामध्ये काहीच नव्हतं हाडांशिवाय, आणि तीन वर्षानंतर तिची तब्येत ही अशी छान स्वा स्वामींच्या कृपेने झाली असं मी म्हणेन, कारण ती नामस्मरण पण करते आणि सतत महाराजांचं नाव तोंडी असतं की प्रत्येक गोष्ट महाराजांनीच केली.
नक्कीच.
आणि खरोखरच आपण मनापासून जेव्हा भक्ती करतो तेव्हा ती कुठेतरी आपल्याला फळाला येते. आणि तिची जी अवस्था होती ती भयानक होती, पण आता तीन वर्षानंतर रेग्युलर जी प्रोसिजर असते की तो रॉड काढायचा असतो आणि रॉड नंतर मेजर ऑपरेशन म्हणजे प्लेट टाकायची असती. प्लेट टाकल्यानंतर दोन तीन वर्षाने किंवा ती प्लेट साधारणतः एक ते दीड वर्ष राहते, जे ऑर्थोपेडिक डॉक्टर आहे त्यांचं सांगणं असं आहे की दीड वर्ष ती प्लेट ठेवून त्याच्यानंतर ती पुन्हा प्लेट रिमूव्ह करायची आणि ती रेग्युलर चालू शकते की जेव्हा तिचे हाडं जुळतील. पण एक गोष्ट सांगायची राहूनच गेली की जेव्हा त्यांचा तिचा मे मेजर ॲक्सिडेंट झाला, तिच्या नवऱ्याने घरी तू किती दिवस सेवा केली तरी?
नवऱ्याची?
तू नवऱ्याने तुझी ॲक्सिडेंट झाल्यानंतर किती दिवस सेवा केली?
आठ महिने.
आठ महिने नवरा ह्या अर्थाने सेवा केली नाही असं नाही आहे, पण त्या सिच्युएशन नंतर मे बी त्यांना घरी जमलं नाही आणि I think travels business होता ना,
I T कंपनीमध्ये ट्रान्सपोर्टमध्ये होते ते.
ट्रान्सपोर्टमध्ये होते, म्हणजे दोघंही वेल एज्युकेटेड होते आणि त्यांचं स्वप्न खूप छान होतं की घर बांधण्यापासनं आणि तिथे शिफ्ट होण्यापासनं. जागा पण त्यांनी घेतली होती की आता तिथे छानसं टुमदार असं घर बांधायचं आणि तिथे शिफ्ट व्हायचं. पण शेवटी जे भोग आहे ते कुठेतरी आपल्याला भोगणं आहेच, कुठेही का असे ना. आणि तिचा जो मेजर ॲक्सिडेंट झाला आठ महिने नवऱ्याने सेवा केल्यानंतर तीन वर्षापूर्वी इथे शांतीबनमध्ये तिच्या हसबंडने जे सोडलं, म्हणजे इवन त्यानंतर म्हणजे रात्री ती आली होती ॲम्ब्युलन्समधून तिचा नवरा आणि ती, त्याच्यानंतर आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत एकदाही तो फिरकला नाही आहे. आणि हीच सगळ्यात वाईट अवस्था आहे, कारण नव्वद टक्के माणूस तिथेच खचतं की जेव्हा आपल्याला जीवाभावाचा माणूस आपल्याला अशा अवस्थेत सोडून जातो, बरोबर ना. आणि म्हणजे ह्या आजारपणापेक्षा आहे ना आपण खरोखर तिथे खचून जातो नव्वद टक्के की आज आपल्यासोबत कोणी नाही आहे, आई, बहीण, वडील, भाऊ, म्हणजे त्या व्यतिरिक्त पलीकडचं नातं म्हणजे नवरा. आणि नवऱ्यात जर अशा अवस्थेत सोडून जात असेल तर तिने तर अशा अवस्थेमध्ये जेव्हा आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती सोडून जाते ना, ते दुःख, त्याच्यापेक्षा दुःख दुसरं कोणतंच नाही आहे. म्हणजे मी तर असंच म्हणेल तिच्या ॲक्सिडेंटपेक्षा पण अशा अवस्थेत जेव्हा आपल्या, म्हणजे तुझं लव्ह मॅरेज होतं ना, आणि तिच्या मनपसंतीनेच तिच्या मनपसंतीने ते लग्न केलं आणि ज्याच्यावर आपण पूर्णपणे डोळे बंद करून आईवडिलांना सोडून, बहिणीला सोडून, भावंडांना सोडून अशा व्यक्तीच्या गळ्यात हार घातला आणि ती व्यक्तीच आज आपल्याला सोडून गेली आहे, तर किती वाईट वाटत असेल तिच्या मनाला.
हो,
म्हणजे आपल्याला तिच्या भावना कळत आहेत, पण रोज मी तिला विचारू नाही शकत. शेवटी आता कुठे ना कुठे त्यालाही भोग भोगायचेच आहेत, नाही का?
अर्थातच,
म्हणजे अशा अवस्थेत सोडून जाणं सगळ्यात वेदनादायी आहे, पायापेक्षा वेदनादायी आहे मी तर म्हणेल.
प्रश्नच नाही.
आणि ती तिचं दुःख आत्तापर्यंत एवढ्या तीन वर्षात कधीच दाखवलं नाही की मला हे होतंय ते होतंय, मला आठवण येते, कधीच नाही. जे काही आहे ना ती एक्सेप्ट करते सगळ्या गोष्टी आणि पुढे पुढे जाण्याचा विचार करते. फक्त आहे तिला बहीण आहे, पण आपण म्हणतो ना शेवटी कितीही प्रयत्न केले तरी प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाला फॅमिली लाईफ आहे, प्रत्येकजण घरातली व्यक्ती हिच्या जवळ येऊन नाही बसू शकत. पण ज्याला खरंच सेवा करायची ना तो करू शकतो, कसाही आणि कुठेही करू शकतो.
नक्कीच.
पण आता शेवटी तिची कंडिशन अशी आहे, अशा अवस्थेतच जवळची लोकं दूर होतात, कारण त्यांना माहिती असतं ह्या व्यक्तीकडनं आपल्याला कोणताच फायदा नाही आहे. आणि आत्ता सध्या तिची सिच्युएशन अशी की कोणताही इन्कम नाही आहे, कारण ती टोटली बेडवरती आहे.
जी व्यक्ती जवळची होती ती सुद्धा सोडून गेली आहे. तर कृपया आमचा जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, कांचनताईंच्या ऑपरेशनसाठी परत पुन्हा तिला नव्याने आम्हाला उभं करायचं आहे आणि तिच्या ऑपरेशनला खर्च येणार आहे. म्हणजे मी तर तिला ससून हॉस्पिटल सजेस्ट केलं आहे, पण जरी ससूनला नेणं आणणं तिथे थांबणं म्हणजे खूप मोठी प्रोसिजर आहे आणि प्रायव्हेटमध्ये जर जायचं झालं तर बिलिंगला पॉसिबल नाही आहे बऱ्याचशा गोष्टी. तर तुम्ही आमचा जर हा व्हिडिओ पाहिला असेल, आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शांतीबन वृद्धाश्रमामध्ये कांचनताईंना भेटायला नक्की या, कारण तिचं जे वय आहे ते वृद्धाश्रमामध्ये राहण्याचं नाही आहे, पण आज तिच्यावर जी वेळ आली आहे त्यामुळे तिला आज इथे म्हणजे गरज नसताना राहावं लागतंय, कारण दोन टाईम पोटात पोट भरणं हे गरजेचं आहे. ती तिचं आयुष्य रोडवर नाही काढू शकत, म्हणून आज तिला इथे शांतीबनमध्ये ती आनंदाने राहतीये, सगळ्या गोष्टी छान एन्जॉय करतीये, पण एका बेडवरती किती वर्ष राहणार ना, त्यामुळे तिला पुन्हा पहिल्यासारखं उभं करायचं आहे. आणि ती तिचे क्लासेस घेत होती. कोणते क्लास घेत होती ताई तू?
अ,
आर्ट ऑफ लिव्हिंगचे क्लास घेत होती. तर पुन्हा आम्हाला तिला स्टुडंट द्यायचे आहेत. आणि तू इथे राहून पण म्हणजे आता पूर्णपणे समजा ती उभी राहिली, तू बरी झाली, पूर्णपणे उभी राहायला लागली, तर तू असे म्हणजे पाय पूर्णपणे बरा होईपर्यंत ऑनलाईन तू क्लासेस घेऊ शकते ना आर्ट ऑफ लिव्हिंगचे, म्हणजे तुझं मनी अर्निंग तिथनंही चालू होईल.
हो. हो, हो, घेऊ शकते. हो, हो.
कारण वाईट ह्याचंच वाटतं की एवढी यंग आहे आणि म्हणजे तिच्याकडे बघून असं मला वाटतच नाही की ती तिची कंडिशन अशी आहे, पण तू स्वतः आत्मविश्वास तयार कर स्वतःमध्ये की मला काही झालं तरी उभं राहायचं आहे, चालायचं आहे. आणि साहजिकच आहे, ती मनाने खचली आहे की मला पाय दुखतोय, मला उभं राहायचं नाही आहे, मला हे नाही करायचं, त्यामुळे तिचे बरेचसे वर्ष असेच गेलेले आहेत.
हो, नक्कीच.
पण आता तू थोडंसं स्ट्रॉंग बन.
हो.
आणि खरंच आमच्या कांचनताईंना भेटायला तुम्ही शांतीबन केअर सेंटरला नक्की भेट द्या. शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे आहे, Mai Mangeshkar hospital, Motiram Nagar, near by Cipla foundation. तर वारजेमध्ये आहे, पुणे इथे. तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर आहे, ॲड्रेस आहे, तर कांचनताईंना नक्की मदतही करा, भेटा, कारण ह्या इथल्या सगळ्या लोकांना दोन शब्द बोलण्याची आणि ताकद देण्याची इच्छा असते, ते दिले तर ते खूप खुश आणि हॅपी असतात. ही कांचनताईंची रूम आहे, दाखव ग त्यांना.
पसारा आहे, पसारा आहे.
त्यांना आम्ही खूप वेळा सांगितलंय हे सगळं तिकडे ठेवायचं, पण तिला असं जवळ घेऊन बसायला आवडतं, कारण तिला सगळ्या गोष्टी कसं चालता येत नाही, त्याच्यामुळे तिला ते सगळ्या गोष्टी पटकन हातात आल्या पाहिजे, साहजिकच आहे.
<chuckles>
त्यामुळे तिचे मॅक्सी, पाण्याची बॉटल हे सगळं तिला असं जवळजवळ लागतं. आणि एकदा तिचं पाय पण दाखव ज्योती. तर
मला लवकर चालायचंय.
आणि महाराज तुझी इच्छा नक्की पूर्ण करतील हे मला अपेक्षित आहे.
अगदी, अगदी नक्कीच, नक्कीच. हो, हो, अर्थातच.
ही आहे अशी आमची कांचनताई.
Thank you.
तर नक्कीच आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Jaishankar.